शिंदे साहेब नमस्कार. गेल्या दोन दिवसापासून तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहात. नक्की उपोषणाचं कारण काय आहे आणि तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत?
नमस्कार. या ठिकाणी उपोषणाला मी जे बसलेलो आहे तर वरती जो बोर्ड आहे त्या बोर्डवरती सविस्तर त्या ठिकाणी लिहिलेलं आहे की श्री हे जे ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ आहे त्या मंडळाचे ज्ञान मंदिर हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक जे आहेत तर मुख्याध्यापक भवारी सर म्हणून जे आहेत, तर मला त्यांच्याकडून ज्या काही त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर जो मी याच्यात उल्लेख केलेला आहे तर त्यांनी ते काम त्या ठिकाणी पारदर्शकपणे करावं.
कोण आहेत मुख्याध्यापक? कोण आहेत?
विशेष
कर्तव्यात कसूर करतात म्हणजे मुख्याध्यापक नक्की काय करतायत?
मुख्याध्यापक त्या ठिकाणी अध्यापनाचं काम करत नाहीत, ते हे मुख्य अध्यापक आहेत. या संस्थेचे पाचवी ते बारावी या विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे, पण त्यापैकी नववी दहावीचा वर्ग मुख्याध्यापकांनी घेतला पाहिजे. पाचवी ते आठवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांचे जे शिक्षक आहेत त्यांच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे. हे काम मुख्याध्यापकाचं आहे आणि मुख्याध्यापकांनी मुख्याध्यापकांनी नववी दहावीचे क्लास घेतले पाहिजे हा माझा प्रमुख मागणी त्या ठिकाणी होती.
शिक्षकांवर त्यांचा अंकुश आहे?
तर ती त्या ठिकाणी ते काही घेत नव्हते म्हणून
तुम्हाला असं म्हणायचंय का शिक्षकांवरती मुख्याध्यापकाचा कुठल्याही प्रकारचा अंकुश नाही?
आता त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी काही विद्यार्थ्यांच्या जेव्हा उपोषणाला बसलो, काही विद्यार्थ्यांच्या वयात या ठिकाणी मला वाटतं तुम्ही चेक केल्या तर त्यामध्ये गृहपाठ तपासले गेले नाही किंवा अजून काही ज्या अभ्यास दिला नाही, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर याचा अर्थ मुख्याध्यापकांचं शिक्षकांवरती पण अंकुश राहिलेलं नाही असं एकंदरीत दिसतंय. परंतु मुख्याध्यापकांनीच जर क्लास घेतले नाही, त्यांनी नववी दहावीचं शिक्षण विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. ते B A B Ed English या विषयाचे ते शिक्षक आहेत, त्यांच्या इंग्लिशचा जो काही फायदा आहे तो त्या विद्यार्थ्यांना झाला पाहिजे, आपल्या या संस्थेतील विद्यार्थ्यांना झाला पाहिजे, या गावाला झाला पाहिजे. हा माझा याच्या मागचा प्रमुख हेतू आहे.
तुमचा मुलगा किंवा काय तुमचा पाल्य शाळेत आहे?
माझी मुलगी या संस्थेमध्ये आहे, इयत्ता सातवीमध्ये आहे.
या संदर्भात तुम्ही मुख्याध्यापकांशी वेळोवेळी चर्चा केली होती.
तर दोन हजार चोवीस सालापासून एक जानेवारी दोन हजार चोवीसला माझा पहिला अर्ज आहे. मुख्याध्यापक तुमचं शिक्षण वगैरे जे आहे मी माहितीच्या अधिकारामध्ये जनमाहिती अधिकाऱ्यांकडनं घेतली, तर त्यामध्ये त्यांनी मला सांगितलं की यांचं B A B Ed English हा विषय आहे आणि ते त्याचं वेळापत्रक त्यांनी मला दिलं, पण वेळापत्रक ते चुकीचं होतं. वेळापत्रकामध्ये ते जर बी ए बी एड इंग्लिशचे जर शिक्षक आहेत तर त्यांनी त्या ठिकाणी इंग्रजीचे तास घेतले पाहिजे, तर त्यांनी तेही नववी दहावीचे घेतले पाहिजे. परंतु त्या वेळापत्रकामध्ये पाचवी, सहावी, सातवी, आठवी या विद्या या याचे चित्रकलेचे तास त्या ठिकाणी घेतलेले माझ्याकडे लेखी स्वरूपात त्यांनी जनमाहिती अधिकारी यांनी मला ती माहिती दिली.
सदर जी माहिती तुम्हाला मिळाली, माहितीच्या अधिकारातून असेल, तोंडी असेल किंवा एखाद्या पालकांची असेल, याबाबत तुम्ही शिक्षण संस्थेची असणारी जी काही कमिटी आहे यांच्याबाबत चर्चा केली होती का? यांच्या
शिक्षण कमिटी बरोबर मी या विषयावरती बऱ्याच वेळा चर्चा केली, आपण करू, तो कागदोपत्री केली, त्यालाही मला उत्तर आलं नाही.
ती तोंडी केली का कागदोपत्री?
शेवटी मी कंटाळून मी त्यांना आत्ता सप्टेंबर महिन्यामध्ये दोन सप्टेंबरला मी उपोषणाला बसतोय पंधरा तारखेला, त्यांना एक पंधरा दिवस चौदा पंधरा दिवस त्यांना मी सूचना देऊन मी उपोषण या ठिकाणी मी चालू केलं.
सदर उपोषणाला बसत असताना तुम्हाला शिक्षण संस्थेच्या सदर म्हणजे पुणे जिल्ह्याच्या शिक्षण संस्थेचं काय पत्र मिळालं होतं?
मला मी जेव्हा हे शिक्षण अधिकारी जे आहेत पुणेचे, त्यांना मी पत्रवर्गाला उपसंचालकांना केला, तर त्यांचं पत्र गट शिक्षणाधिकाऱ्यांना या ठिकाणी आलं का सदरू निलेश सुरेश शिंदे हे जे उपोषणाला बसलेले आहेत त्या मुख्याध्यापकांची सखोल चौकशी आपण त्या ठिकाणी करावी.
हो, नाही, उपोषणाला बसण्यासाठी लागणारी जी परवानगी आहे त्याबाबत सांगितलं.
त्यांनी दिलेली ती त्यांनी त्यांनी त्या सर्व गोष्टी मला मी एखाद्या उपोषण उपोषणकर्त्याला उपोषण करताना जी जी ज्या ज्या संबंधित ऑफिसला कळवायचं असतं त्या ठिकाणी ते कळवलेलं आहे.
हा,
त्यांनी चौकशी करण्यासाठी खाली गट शिक्षणाधिकारी यांचं नेमणूक केलेली आहे. गट शिक्षणाधिकारी स्वतः या ठिकाणी काल येऊन गेलेत, त्यांनी आज या ठिकाणी पुन्हा ते येणार आहेत दहा पंधरा मिनिटांमध्ये. ते आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी एक समिती स्थापन केलेली आहे, ती समिती आत्ता या ठिकाणी काम करते. ती समिती इथून पुढच्याही काळामध्ये दोन दिवस ती या समिती या संस्थेमध्ये त्या संपूर्ण गोष्टीचा
शिंदे साहेब, आपण एक सजग नागरिक आहात, तुम्ही वेळोवेळी तुमच्या मागण्या संचालकांना सांगितल्या, संचालक के- केराची टोपली तुमच्या मागण्यांना दाखवते वेळोवेळी,
आता ज्यांनी दाखवली ती दाखवली म्हणून तर इथं बसायची वेळ आली. तो विषय आता सोडून द्यायचा आहे. आता माझं जे करायचं होतं ते मी केलेलं आहे
संचालक ऐकत नाहीत
असं नाही म्हणतायत, संचालक सुद्धा ऐकतात. त्यांनी मा मी माझ्या ज्या मागण्या होत्या त्या ज्या ज्या काही शक होत होत्या त्या त्यांनी तोंडी याच्यावरती सुद्धा त्यांनी मान्य केलेल्या आहेत.
कोणत्या मागण्या मान्य केल्या तुम्ही?
त्या ज्या होत्या त्या आता आठवावं लागतील, काही ज्या होती त्या याच्या आधीच्या.
तुम्ही आता काही वेळापूर्वी फक्त उत्तर तुम्ही काही वेळापूर्वी उत्तर दिलं का संचालक मंडळांनी सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष केलं.
अहो माझा ह्या ह्या जो मुख्य जो विषय जो आहे का ते अध्यापन करत नाही याच्याकडे दुर्लक्ष केलं, पण ज्या बाकीच्या मागण्या होत्या त्या त्यांनी ते करून घेतल्या ना, त्याची दुरुस्ती त्यांनी केलेली.
बाकीच्या मागण्या काय होत्या तुमच्या?
त्या आता जुन्या बातम्या आहेत त्या सगळ्या.
आता संचालक मंडळ अध्यक्ष या ठिकाणी भेट देऊन गेले, काय चर्चा झाली?
संचालक मंडळ या ठिकाणी भेट देऊन गेले, त्यांनी सुद्धा सांगितलं का निपक्षपाती पाणी जे काही आता कमिटी या ठिकाणी काम करते त्यांना आम्ही सहकार्य करू आणि संपूर्ण व्यवस्थित.
म्हणजे थोडक्यात तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत.
माझी मागणी या ठिकाणी मागणी यांची संस्थेने तर सांगितलंय, संस्थेने त्यांना सांगितलंय का आम्ही तुमचं हे करू, परंतु गट शिक्षणाधिकारी लांडे साहेब या ठिकाणी मला लेखी स्वरूपामध्ये, माझं उपोषण संस्थेविरुद्ध आहे, मुख्याध्यापकांविरुद्ध आहे, त्याच्यामुळे गट शिक्षणाधिकारी
नाही नाही आता संचालक आणि तुमच्यामध्ये चर्चा झाली आहे का? आता तुम्ही उपोषणाला बसल्यानंतर न त्यांच्यातून तुमचं डायरेक्ट कम्युनिकेशन झालंय का?
त्यांच्यात नाही झालं, नाही झालं.
नाही झालं. ते इथपर्यंत आले होते तुमच्या जवळ?
ते आले होते, विनंती केली होती उपोषण मागं घ्या. मी त्यांना सांगितले की मला जी लेखी स्वरूपात पाहिजे ते तुमच्याकडनं नाही, शासकीय अधिकारी गट शिक्षणाधिकारी लांडे साहेब हे मला देतील आणि मी त्यांच्याकडून ते घेऊन मी माझं उपोषण सोडणार आहे.
लांडे साहेबांशी संपर्क झालेला आहे?
संपर्क झालेला आहे, ते एक पंधरा वीस मिनिटांमध्ये या ठिकाणी येतो बोलले.
आता चौकशी समिती जी आहे ती शाळेने नेमली की अ, गट शिक्षण?
गट शिक्षणाधिकारी यांनी चौकशी समिती नेमलेली आहे. ही समितीचा अहवाल गट शिक्षणाधिकारी शिक्षणाधिकारी पुणे यांच्याकडे ते पाठवणार आहेत.
जर तुमच्या उपोषणाच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही, लेखी तक्रार देऊन देखील अ, तुमच्या मनाजोगं तो तुम्हाला निर्णय भेटला नाही, तर पुढील भूमिका काय असणार?
आता जो अहवाल या ठिकाणी जो तयार होईल त्यामध्ये जर काही त्रुटी, यांना मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, त्यांना सांगितलं तुम्ही जर यामध्ये जर काही त्रुटी जर ठेवल्या तर मी तुमच्या विरोधामध्ये आयुक्त कार्यालय जे आहे शिक्षण मंडळाचं सेंट्रल बिल्डिंगला पुणे या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे शासनाच्या विरोधात.
म्हणजे शासनाच्या विरोधात.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.